Hi friends, welcome to our channel. आज आपण क्लास फर्स्ट Maths Worksheet पाहणार आहोत. मुलांच्या वर्कशीट थ्रू अभ्यास घेतल्यामुळे मुलांना Maths समजायला इझी जातं. तर आपण अशा पद्धतीच्या वर्कशीट मुलांच्याकडून सोडवून घेण्याचा प्रयत्न करू शकतो. चला तर मग आपण पहिला क्वेश्चन सोडूया. Fill in the blanks. पहिला क्वेश्चन असा आहे, तर आपल्याला त्यामधील वन्स अँड टेन्स शोधायचं आहे, लिहायचं आहे. तर 83मध्ये 3 हा वन्स असतो आणि टेन्स हा 8 आहे, तर 3 आणि 8. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Write the expanded form. आता जसं आपण युनिट आणि टेन्स पाहिलो तसंच वन्स 3 येणार आणि टेन्स 9, 9 टेन्स म्हणजे 9 0 90, 8 0 80 plus 4, 7 plus 70 plus 6 अशा पद्धतीने एक्सपेंड करू शकतो आपण. Complete the pattern. 2 plus 2 4, 4 plus 2 6, 6 plus 2 8, 10, 12 आणि 14. 2 2चा गॅप आहे. असं पॅटर्न आपल्याला कंप्लीट करायचं आहे. तशाच पद्धतीचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, तोही आपल्याला कंप्लीट करायचा आहे. 5 10 15, 5 5चा डिफरन्स आहे. अशा पद्धतीने हा एक क्वेश्चन आपण सोडून घेऊन शकतो. नेक्स्ट आहे circle the smallest number. Smallest number कसा ओळखावा? जर काउंट करतेवेळी जो पहिला नंबर येतो, ज्या नंबर्स जे दिलेले नंबर असतात त्यामध्ये जो नंबर पहिला येतो तो स्मॉल असतो आणि जो नंतर काउंट करताना येतो तो बिग असतो. तर 59 आणि 95मध्ये 59 हा स्मॉल आहे. Circle the biggest number. 83 हा बिग नंबर आहे. Before and after. 78 before 77, 33 before 32, 80 before 79, after 95 after 96, 48 after 49 आणि 90 आफ्टर 91. असा एक क्वेश्चन घेऊ शकतो आपण. Rearrange the smallest to biggest. तोच रूल्स आहे. काउंट करताना जो पहिला येतो तो स्मॉल, त्यानंतर जो असा येतो तसे घ्यायचं आहे. तर ह्यामध्ये 15 स्मॉल आहे, त्यानंतर 23, 45 आणि 83 अशा पद्धतीने. Rearrange the biggest to smallest. Opposite आहे, स्मॉल टू बिग झालेला आहे तर बिग टू स्मॉल अपोजिट करायचं आहे. Next question, write the numbers. 6 tens आणि 5 वन्स. तर युनिट प्लेसला 5 लिहायचं, टेन प्लेसला 6 लिहायचं. 65 हा नंबर येतो. अशा पद्धतीने आपण मुलांच्याकडून वर्कशीट सोडून घेतली तर Maths समजायलाही इझी जातं आणि असे वर्कशीट घेतल्यामुळे मुलांना ते करण्यातही इंटरेस्ट येतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचे विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.